कधी न सुटणारे अजब कोडे म्हणजे स्त्री. विधात्याची सर्वात सर्वात सुंदर निर्मिती म्हणजे स्त्री. मान्य आहे, असते हवी ती, पण तरीही प्रत्येक परिस्थितीत खंबीर असते ती. अपेक्षा भावना असतात तिलाही, पण तरीही स्वतःपेक्षा दुसऱ्यासाठी जास्त जगते ती. नमस्कार, इथे उपस्थित प्रेक्षक, मान्यवर व माझे प्रेमळ मित्रांनो, मी स्वरा संजय माळी, इयत्ता 8वी अ, पुणे विद्यार्थी गृह विद्याभवनची विद्यार्थिनी आहे. मी आज तुमच्या समोर मुली व स्त्री सुरक्षित आहेत का या विषयावर माझे विचार मांडणार आहे. बलात्कार शब्द किती खराब वाटतो ना ऐकायला. अहो, विचार केला तर काय दैन्य अवस्था झाली माझ्या भारताची. आज जर भारतात स्त्री सुरक्षित नाही तर आपल्याला काय हक्क नाही डोक्यावर चंद्रकोर लावून छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायला? कारण शिवरायांच्या काळात स्त्री सुरक्षित होत्या, कोणाची हिंमत नव्हती स्त्रीकडे वाकड्या नजरेने बघायची. आज भारतात कितीतरी आई वडील सुखाची झोप घेऊ शकत नाही, माझी मुलगी घरी सुखरूप परतेल नाही ह्या विचारांनी. अहो, स्त्रीला आपण आदिशक्ती माता जननी असे म्हणतो, मग का तिची प्रतिमा घरापर्यंतच मर्यादित ठेवतो? माझी बहीण असेल तर रडायचं आणि दुसऱ्याची असेल तर आपल्याला काय करायचंय, हा का विचार मनात आणता? स्त्री ही संधी नसून जबाबदारी आहे हे का आपण समजून घेत नाही? का आपले विचार फक्त तिच्या कपड्यापर्यंतच अडकून बसलेत? हे त्यांच्या कपड्यांचा नाही, आपल्या विचारांचा फरक आहे. आणि आपले विचार एवढे खालचे झाले की आपण दोष फक्त त्यांच्या कपड्यांनाच देतो. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत असं आपल्याला प्रतिज्ञेतून सांगितलं जातं. सारे भारतीय माझे बांधव आहेत हे आपण लक्षात ठेवलं, पण त्यात बहिणी आहेत हे जर आपण विसरूनच गेलो, कदाचित त्यामुळे आपण असे वागायला लागलो. अहो, आज स्वतःच मुली स्त्री जन्माला नाकारतात, ते का? ह्याचसाठी. महाराजांची शिकवण आहे आपल्याला, परस्त्री माती समान. पण या हॅशटॅग वाल्या लाईफ मध्ये कुठे लक्ष असतं आपलं एवढं? राजांसारखी दाढी वाढवायची आणि मुलींवर कमेंट पास करायचं की झालं. राजे खुश असतील का आपलं असं वागणं बघून? हाच का खरा पुरुषार्थ? जर हाच खरा पुरुषार्थ असेल तर नको आम्हाला पुरुषार्थ. आला प्रश्न आपल्या न्याय व्यवस्थेचा. का नाही बलात्कारी पुरुषांना आम्ही शिक्षा देत? कारण आम्ही त्यांना सुधारण्यास वेळ देतो. अहो, ज्यांचे विचार त्यांना बलात्कार करण्यासाठी प्रवृत्त करत आहेत त्यांच्याकडून सुधारण्याची अपेक्षा करणे म्हणजे हास्यास्पदच नाही का? आम्हा स्त्रींना इतरांचे विचार बघून कपडे काय घालावे हे ठरवावे लागतं. परत पुरुष बसलेतच त्या स्त्रीना त्यांची मर्यादा दाखवत. खरं तर स्त्रीने तिच्या मर्यादित राहावं की पुरुषांनी, हाच खरा प्रश्न पडतो. काय होणार आहे त्या मेणबत्त्या जाळून? जायला हवे ते दुष्ट विचार. आम्हाला न्याय हवा आणि आरोपींना शिक्षा हवी. अहो, आता कोलकाता, बेलापूर, बदलापूर, उरण मधल्या अशा घटना ऐकून मुलींना घराबाहेर पडायला सुद्धा विचार करायला लागतो. जर हे असंच सुरू राहिलं तर कशा करतील मुली त्यांचं स्वप्न पूर्ण? कशा बनतील त्या डॉक्टर? कशा बनतील त्या IPS? परत लोक बोलायला तयारच आहेत, त्या मुलीला काय जमतं? अहो, यापुढे आपण आज एक निश्चय करूया, माझी बहीण पुढे चालले, तिला मी कशा प्रकारे मदत करू हा निश्चय करा. आपला भारत देश नक्कीच सुधरेल. धन्यवाद.